विश्वास करंडक बालनाट्य महोत्सव शालेय विद्यार्थ्यांसाठी 2017 पासून अकोल्यामध्ये विश्वास करंडक बालनाट्य महोत्सव आयोजित करण्यात येत आहे. बालनाट्य क्षेत्रातील महाराष्ट्रातील सर्वात मोठी स्पर्धा म्हणून विश्वास करंडक नाव रूपास आले आहे. अकोला परिसरातील शालेय विद्यार्थ्यांकरिता एक स्वतंत्र व्यासपीठ 2017 पासून उपलब्ध आहे. त्यात सातत्याने गुणात्मक आणि दर्जात्मक वाढ होत आहे. यावर्षी सुद्धा 27 शाळांच्या सहभागासह विश्वास करंडक बालनाट्य महोत्सव सोमवार 8 जानेवारी प्रमिलाताई ओक सभागृहात अकोला विश्वास करंडक बालनाट्य महोत्सवात जवळपास 60,000 रुपयांची बक्षिसं देण्यात येणार आहे. बक्षीस समारंभाचा कार्यक्रम 10 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजता प्रमिलाताई ओक हॉलमध्ये संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे जिल्हाधिकारी माननीय श्री अजित कुंभार व डॉक्टर सुचिता पाटेकर हे उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती प्रशांत गावंडे यांनी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. यावेळी विष्णू निंबाळकर, रितेश महल्ले, अंकुश इंगळे उपस्थित होते.
स्पर्धेच्या पहिल्या वर्षीपासूनच आपण पायंडा म्हणून कोणत्याही मोठ्या माणसाला बोलवल्यापेक्षा या क्षेत्रामध्ये ज्यांनी नाव कमावलेलं असेल त्यांना पहिल्या वर्षी बोलवलं आणि नंतर दुसऱ्या वर्षीपासून या स्पर्धेचे उत्कृष्ट बालकलाकार जे आहेत त्यांना आपण उद्घाटक म्हणून बोलवतो आणि शेवटी बक्षीस समारंभासाठी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि शिक्षणाधिकारी ज्यांचा या संपूर्ण प्रक्रियेमध्ये स्टेक असतो त्यांना माहिती असायला पाहिजे काय होते, म्हणून त्यांना या प्रक्रियेमध्ये आपण सामील करून घेतो. तर ते माननीय श्री अजित कुंभार आणि डॉक्टर सुचेता पाटेकर हे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार. आपण सर्वांनी सुद्धा मुलांना कौतुक करण्याच्या दृष्टीने आपण सर्वांनी यावं ही खरं तर विनंती करायला आणि या संदर्भामध्ये मुलांना जी काही प्रसिद्धी देता येईल, त्यांच्या नाटकांना जी काही प्रसिद्धी देता येईल, तुम्हाला जे जे शक्य असेल ते तुम्ही करावं एवढी विनंती करायला खरं तर ही प्रेस घेतलेली आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.